म्हणजे माझं लग्न झाल्यापासून ते नेहमी असे येतात ना दारावर, तर मी त्यांना नेहमी असे देते, मग दान करते. 100-200 रुपये, कधी 500, कधी 1000 असे देते मी त्यांना पैसे. तर तो आता ह्या वेळेला 5 वर्षातून आला होता तो मुलगा. तो माझ्या ओळखीचा होता. तो म्हणला, आई आई असं तसं माझ्या संगती बोलायचा आणि नेहमी 100-200 रुपये घेऊन तो आपलं जायचा. पण असं कधी 45 वर्षात माझं लग्न झाल्यापासून असं कधी घडलं नाही. तर तो आता 5 वर्षातून आला सकाळी, तर मला म्हणतो, आई तुमची तब्येत खराब झाली, तुम्ही खूप टेन्शन घेताय, तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका आणि कोणावर विश्वास करू नका. तुम्ही जास्त दुसऱ्यांवर विश्वास करता ना, तर तो विश्वास कोणावर करू नका, असं तो बोलत होता माझ्या संग. तेवढ्यात त्याचा पाठीमागून एक दुसरा मुलगा आला. तो पहिल्यांदाच आला होता आमच्याकडे. तो पहिल्यांदाच आला आणि मग नंतर मग त्यांनी काय केलं, आई तुमचा विश्वास आहे ना आमच्यावर, मग असा हात केला आणि मला म्हटलं इथे फूक मारा. आणि तिथे फूक मारलं, त्यांनी एक गुलाबाचं फूल काढलं. गुलाबाचं फूल काढलं, परत मग पुन्हा म्हटलं की हे ते परत पुन्हा फूक मारा. परत त्याने मग एक लिंबू आणि एक रुद्राक्ष काढलं. मग नंतर पुन्हा थोड्या वेळाने परत म्हटलं की परत एक फूक मारा. मग त्याने ती काचेची पिंड काढली. नंतर परत पुन्हा म्हटलं फूक मारा आणि मग त्याने असं ते गोल काहीतरी काढलं. असे त्यांनी 4-5 वस्तू, मला त्याच्या हातात काहीच नव्हतं, मी स्वतः पाहिलं होतं, पण त्याच्या हातात काही नसताना त्यांनी एवढ्या वस्तू काढल्या एक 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 करून. आणि मग नंतर मला म्हणाला, तुमच्याकडं काय पैसे वगैरे आहेत का? तर म्हटलं नाही, माझ्याकडे काय पैसे बिसे नाहीत म्हटलं. तर मग म्हणतो तुमच्याकडे काय दागिने वगैरे आहेत का? म्हटलं दागिने पण नाही म्हटलं माझ्याकडं. तर मग तुमच्याकडे काय आहे म्हटलं. मग काय नाही, एक फक्त गळ्यातलं आहे म्हटलं माझ्याकडे, तेवढंच आहे. तर तो म्हणतो की मग ते मला फक्त दाखवा तुम्ही. म्हटलं कशाला तुला दाखवायचं आहे? तर तो म्हणतो तेवढं फक्त दाखवा, मी काय घेणार नाही आहे, मी तुम्हालाच परत देऊन टाकणार आहे, तर तुम्ही तेवढं दाखवा मला. तर म्हणून मी त्याला आणून दाखवलं, पण त्याने मला काहीतरी भूल पाडली का काय, हां, ते 1.5 तोळ्याचं होतं.
किती तोळ्याचं होतं? किती तोळ्याचं होतं? अच्छा.
आणि त्याने मला काहीतरी भूल पाडली का काय केलं कोण जाणे, मी स्वतःहून ते गळ्यातलं आपोआप म्हणजे त्याने अशी आता त्याने एवढ्या वस्तू काढल्या म्हटल्यानंतर माझ्यावर पण त्यांनी फुंकर मारलीच.
विश्वास बसला.
विश्वास बसला आणि पण त्याने मला अशी भंडाऱ्या काहीतरी पावडरची फुंकर मारली त्यांनी 2 वेळा. आणि मग मला काहीतरी अशी मोहनी पडल्यासारखे झालं आणि मी आतमध्ये गेले आणि माझं गळ्यातलं आणून त्याच्यासमोर ठेवलं आणि तो घेऊन मला म्हटलं ह्या वस्तू घरामध्ये नेऊन ठेवा आणि तुमच्या वस्तू मी तुमचं मंगळसूत्र मी 15 मिनिटात आणून देतो पुन्हा, असं म्हटलं. तर मी त्याला बोलायचं ना की अरे तू कशाला कुठे नेतोय किंवा मला नाही द्यायचं किंवा मला नाही द्यायचं असं काय मला बोलायचं होतं, पण मला तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते असं.
मला द्यायचं.
तुमचं नाव काय?
माझं नाव मंगल विलास भुजबळ.
ही घटना किती वाजता घडली?
सकाळी 8:45च्या दरम्यान, 8:30 8:45च्या दरम्यान.
त्या दोघांपैकी एक साधू ओळखीचा आहे?
हां, एक ओळखीचा आहे.
ते कुठले आहेत ते एक साधू?
ते ओळखीचं आहे, पण मी त्याला एवढे दिवस कुठं कुठला आहे तो काय आहे ते काही विचारलं नाही. पण तो येतो, आई आई बोलतो मला. पण तो असं म्हणजे 2-2 वर्षातून, 3 वर्षातून, असं 4 वर्षातून येतो. ह्या वेळेला तो 5 वर्षातून आला. आणि तो त्याने कधी असं म्हणजे मला धोका दिला नाही आधी एवढ्या वर्ष, 45 वर्ष कधीच नाही. आणि त्यामुळं त्या विश्वासाने मी, तो मुलगा एक होता म्हणून मी आपलं हे केलं. पण त्याच्यानंतर तो चेला जो दुसरा आला तर तो काय बोलला, हे माझे गुरु आहेत आणि मी त्यांचा चेला आहे.
आता
आणि तोच पहिल्यांदा आला होता आणि त्यानेच हे सगळ्या वस्तू काढल्या आणि त्यानेच ते सगळं केले दुसऱ्याने.
पोलीस कंप्लेंट केली का अर्ज दिलाय?
अर्ज दिला.
यांनी काहीतरी केले.
अर्ज दिलाय.
हो, कंप्लेंट नाही.
कंप्लीट करायची आहे. ते आता बोललो होतो मी, फोन आला होता.
आम्ही सांगितल्यानंतर.
हं.
कारण मला विशेष वाटलं की ह्या कुटुंबात माझं येणं जाणं आहे म्हटलं, आणि म्हटलं ह्या कुटुंबातून जर असं जात असेल तर हे घर तर म्हटलं 50 वर्षापासून विलास भुजबळ असं व्यक्तिमत्व आहे की कोणी नव्हतं त्या काळात ते इथे राहायचे. आणि म्हटलं त्यांच्या घरातली वस्तू जाणं हे काय म्हटलं बरोबर नाही म्हटलं. आणि ते सगळे सुशिक्षित फॅमिली आहे, असं कोणाला बळी पडणारं पण नाही आहे.
नाही ना.
हां, मग त्यामुळे मला मी त्यांना विचारलं तर त्यांना तोपर्यंत माहिती देखील नव्हतं शेलारांना.
हां.
मग त्यांनी फोन केला असेल, तेव्हा मी त्यांच्याकडे होती, त्या त्यांचे पाट्यांकडे, नाना पाट्यांकडे, आबेच्या घरी.
हं, हं. फोन आला होता मला. हो. पाटील. हो, आवे. हो.
तेव्हा एक तासापूर्वी मी त्यांना ही माहिती दिली.
हं.
कंप्लेंट लॉन्च करा, कारण प्रश्न आजच्या 1.5 तोळ्याचा नाही आहे, पण दिवसा ढवळ्या सकाळच्या वेळात कोणी येतं आणि आपल्याकडे, मला तर वाटलं तुझ्याकडनं कसं घेतलं, म्हणजे मला तुझं, कारण ते लहान मंगळसूत्र तुम्ही घालता ना, वहिनीचं माझ्या तर डोक्यात पण नाही,
नाही, लहानच मंगळसूत्र होतं एक.
तेच तेच पण तिच्या गळ्यात असेल असं मला वाटलं, तर तिने कसं दिलं.
हो, हो.
ते मला आता म्हणत होते जाऊ नका. मी म्हटलं माझे एवढ्या वर्षाचे संबंध आहेत, विलास शेठ मला मानणारे होते आणि मी तिथे त्यांच्याकडे जायची नाही
बरोबर.
हां.
आणि आता मी जर तिथे येऊन गेलेली कळलं आणि मी त्यांच्या घरी गेली नाही, त्यांच्या मुलांना काय वाटेल हो. म्हटलं मी तर जाणार, म्हटलं तुमचा तपास आणि तुम्ही बघा, आणि उद्या सकाळपर्यंत आपल्याला हे कोण आहेत लोक भेटली पाहिजे.
हो. हो.
आता घरात येणाऱ्या महिला, शेतकरी महिला, त्यांच्या डोक्यात किती भीती बसेल.
हं.
तिथे CCTV कॅमेरे आहेत ना?
बरोबर. आहेत.
ते मोटरसायकल आलं तिथं काही नंबर बिंबर कुठं?
नाही, मोटरसायकल बाहेर लावली होती त्यांनी, लांब लावली. बाहेर लावली होती लांब.
तर त्यांचे चेहरे दिसत असतील ना?
चेहरे दिसत ना, फोटो आहे ना माझ्याकडे.
अय्या, मग तर एकदम
CCTV मध्ये फुटेज
पण
सोपं आहे.
आहे?
ते एवढे स्पष्ट दिसत नाहीत.
हां. एवढे नाही केस चांगले.
त्याचं फुटेज आहे का? फुटेज?
कुठे आहे ना?
आता डिपार्टमेंटला आता CCTV लोकांना सांगतो, CCTV footage देतोय आपण, तरी डिपार्टमेंट आता काही ठिकाणी सांगतो तरी प्रॉब्लेमच होत आहेत ना. मग CCTV आता ते म्हणतात ते चांगल्या क्वालिटीचे बसवा, याचे बसवा, परत आपल्याला सांगणार. परंतु खेद एका गोष्टीचा एक, त्यांच्या गोष्टी सगळ्या मान्य आहेत आपल्याला.
नाही, जगामध्ये मुंबई पोलीस मग ती ग्रामीणची असो कुठली असो एक नंबरला मांडली जाते. आणि मग आता फुटेजवर सुद्धा जर माणसं सापडत नसतील तर हे धोक्याची घंटा आहे असं मला वाटायला लागलं.
मी सकाळी अर्ज दिला त्यावेळेस दुर्वे साहेबांना मी सगळे फुटेज आणि सगळे फोटो पाठवले.
किती वाजता दिला अर्ज?
मी काहीतरी 1-1.5 वाजता दिला अर्ज.
मला कंप्लेंट लॉन्च होऊन एवढ्या ना फोटो जर ते दिसत आहेत तर ते ताबडतोब हाती लागायला पाहिजे होते. आपण दिरंगाई करतोय, लोकांना पळायचं सवलत देतोय असं होतंय. वहिनी तुम्ही इतक्या.